गाव अंजनावळे. आमचा सर्व पाठिंबा माझा स्वतःचा आणि माझे जे मतदार आहेत त्यांचा सगळा पाठिंबा कावाशेठ गागरे यांच्या पॅनेलला राहील. तळेश्वर शेतकरी तळेश्वर पॅनेलला जसं पाठिंबा दिला आहे, त्यांच्या सांगण्यानुसार, गुरुजींच्या सांगण्यानुसार त्यांच्याबरोबर आम्हीच होतो गुरुजींबरोबर. ते तळेश्वर पॅनेलमध्ये त्यांनी पूर्ण पाठिंबा दिलेले आहे. त्यामुळं आम्हीसुद्धा पूर्ण तळेश्वर पॅनेलला पॅनल टू पॅनल मतदान करणार आहे.
केदारे गुरुजी आहेत ना, हे म्हणजे याचं यताळ बाबा पॅनलच्या याच्यात होती आणि का त्यांनी त्यांच्या काही सहकार्य केला नाही, त्याच्यामुळे का ते तळेश्वर जय जय किसान विकास पॅनलला यांनी पाठिंबा सरळ सरळ दिलेले आहे. त्याच्यामुळे का जो काही आमच्या इकडे अंजनावळे, तळेचवाडी, देवळे बिवळे जे आहे का हे सगळे यांच्याबरोबर होते. हे अख्खा पॅनलचा पॅनल, पॅनल टू पॅनल चालणं सगळे.